Sanjay Raut यांच्या त्या विधानावर महाविकास आघाडीत खटके. शरद पवारांनंतर वडेट्टीवार काय म्हणाले? बारामतीत भावी मुख्यमंत्री म्हणून Supriya Sule यांचे बॅनर्स लागले आहेत. त्यावर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सर्वच पक्ष आपापले बॅनर्स लावतात, पण महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होईल ही काळ्या दगडावरची रेघ आहे. शंभर टक्के मुख्यमंत्री महाविकास आघाडीचाच होणार. महाविकास आघाडीची सत्ता येईल. महाविकास आघाडीचे नेते मुख्यमंत्री ठरवतील असे विजय वडेट्टीवार म्हणाले. ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut यांनी श्रीगोंदा विधानसभेचा उमेदवार जाहीर केला आहे. त्यावरून महाविकास आघाडीत खटके उडाले आहेत. माजी केंद्रीय मंत्री Sharad Pawar यांनी जागा वाटप झालेलं नाही, कुणीही उमेदवार जाहीर करू शकत नाही असं स्पष्टपणे म्हटलं आहे. पवार यांनी एक प्रकारे Sanjay Raut यांनाच फटकारलं आहे. आता विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही Sanjay Raut यांच्या विधानाशी असहमती दर्शवली आहे. तर Sharad Pawar यांचं म्हणणंच योग्य आहे असला असल्याचा दावा त्यांनी केला आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार हे मीडियाशी संवाद साधत होते. यावेळी त्यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केली. कुठलाही निर्णय न होता उमेदवार जाहीर करणं चुकीचंच आहे. पवारसाहेब म्हणतात ते बरोबर आहे, कारण जेव्हा तिन्ही पक्षांचा निर्णय होईल तेव्हाच उमेदवार जाहीर केले पाहिजेत असं विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट म्हटलं आहे. Uddhav Thackeray गटाने मुंबईतील काही जागांवर दावा केला आहे. त्यावरही वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. दावा करणे आणि आघाडीच्या चर्चेतून निर्णय घेणे हे वेगळं आहे. एखाद्या पक्षाने जागांवर दावा केला तर तो त्यांचा अधिकार आहे. मात्र शेवटचा निर्णय बैठकीतच होईल. तिन्ही महत्त्वाचे नेते निर्णय घेतील, तिन्ही नेते चर्चा करतील तेव्हाच कोण किती जागा लढणार हे स्पष्ट होईल. आम्ही सहा जागांवर दावा केला म्हणजे त्या सहाही आम्हाला मिळतील असं नाही. उद्या शिवसेनेने मुंबईतील छत्तीस जागांवर दावा केला म्हणून शिवसेना छत्तीस जागांवर लढेल असंही नाही, असं विजय वडेट्टीवार.